पुढची महत्त्वाची बातमी आपण पुण्यातून बघूया. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव एमआयडीसीमध्ये कार्यरत असलेल्या पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामे यांनी शिक्रापूरच्या दिशेने जात असताना पुणे नगर रस्त्यावरती सहा वाहनांना धडक दिलेली आहे. या धडकेमध्ये सहा ते सात जण गंभीर जखमी झालेत आणि या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामे विरोधात रांजणगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये सहा ते सात जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. ज्या गाड्यांना धडक दिली त्या गाड्या आपल्याला सध्या दृश्यांमध्ये बघायला मिळतात. दारूच्या नशेत धडक दिल्याचं सांगितलं जात आहे.
पोलीस स्टेशनला तीनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, चार व मोटर वाहन कायद्यान्वये सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या अपघातामध्ये एकूण सात लोक जखमी झालेले आहेत. त्यामध्ये तीन जे आहेत साधारणतः पुरुषोत्तम काठोळे, अभिषेक पवार आणि सनी मस्के हे गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावरती शिरूर येथे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.